वळूया इतर बातम्यांकडे. बातमी आहे पुण्यातून. पुण्यातील गर्भवती मृत्यू प्रकरणी ससून रुग्णालयानं पुणे पोलिसांना अहवाल पाठवलेला आहे. अहवाल पाठवताना गुप्तता पाळलेली आहे. ससूनच्या वैद्यकीय समितीचा अहवाल हा सुपूर्द करण्यात आला आहे. पुणे पोलिसांकडे हा अहवाल पाठवला गेला आहे. मात्र हा अहवाल पाठवताना गुप्तता पाळण्यात आली आहे. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी हा अहवाल समोर आलेला आहे आणि हा अहवाल पुणे पोलिसांना पाठवण्यात आला आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये तनिषा भिसे यांचा मृत्यू झाला. त्यानंतर तीन अहवाल हे राज्य सरकारचे समोर आलेले आहेत. तिसरा अहवाल हा पाठवला गेला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन, अहवाल पुणे पोलिसांना पाठवलेला आहे, मात्र गुप्तता पाळण्यात आली आहे.
जगदीश, अगदी बरोबर आहे. खरं तर प्रचंड गुप्तता पाळत जिल्हा बोर्डाचा जो काही जिल्हा मेडिकल बोर्डाचा जो काही अहवाल होता तो अहवाल ससूनचे डीन असणारे एकनाथ पवार यांना अगदी साडेपाच वाजता बोर्डाकडून देण्यात आला आणि त्यानंतर सगळ्याची आउटवर्ड करून जे आहे ते हे अहवाल दोन ठिकाणी कर्मचारी शासकीय कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून ससूनकडून जे आहे ते अगदी अलंकार पोलीस स्टेशनला एक अहवाल आणि दुसरा अहवाल वैद्यकीय आयुक्तांना हा दुसरं मुंबईला, तर हे दोन्ही अहवाल शासकीय कर्मचाऱ्यांच्या हातून जे आहेत ते आता पाठवण्यात आलेले आहेत.
हम्म
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अलंकार पोलिसांना दिलेल्या अहवालात नेमकं काय आहे, कारण का या अहवालामध्ये जर का डॉक्टर घैसास आणि मंगेशकर रुग्णालय दोषी असतील तर त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश या अहवालातून दिलेले असू शकतात.
हम्म
त्यामुळे हा अहवाल अत्यंत महत्त्वाचा आहे. अलंकार पोलीस स्टेशनला आता अवघ्या काही मिनिटांमध्ये हा अहवाल पोहोचतोय आणि हा अहवाल पोहोचल्यानंतर अलंकार पोलीस स्टेशनमधून या सगळ्याबाबत काय कार्यवाही केली जाते, स्वतः अलंकार पोलीस स्टेशनकडून हा अहवाल जो आहे तो पुण्याच्या पोलीस आयुक्तांना दिला जाऊ शकतो. पुण्याचे पोलीस आयुक्त असतील किंवा सहपोलीस आयुक्त असतील या सगळ्या अहवालाचा जो आहे तो अभ्यास करतील आणि जर का यामध्ये दीनानाथ मंगेशकर रुग्णालय दोषी असेल तर डॉक्टर घैसास यांच्यावरती कारवाई होईल.
हम्म
त्यामुळे हा सगळा अहवाल अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या अहवालामध्ये नेमकं काय आहे, कारण का प्रचंड गुप्तता जी आहे ती या अहवालाच्या साठी माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये ससून रुग्णालयाने केलेली पाहायला मिळते.
जी
अगदी एकनाथ पवार यांनी माध्यमांना सुगावा न लागता गुपचूप जो आहे तो हा अहवाल शासकीय कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून या दोन्ही ठिकाणी पाठवलेला पाहायला मिळतोय.
जी जी रोहन, तुम्ही या बातमीवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.